आता संस्कृती जी आमच्या पेढण्यात आणि बरे बरे हांगासर विद्वान जाऊन गेल्यात जे हांगासर संस्कृती म्हणा आणि पेढण्याचे एक नाव असले आज पळून गेल्यावर हांगासर महिला जी फिरूंग पहिली पहिली वयताले ह्याच्या फुडे जे आता चेडवा बा बायला भायर सरतात त्यांका भायले किया प्रश्न किती करतले किती असताना आमची जी संस्कृती आहात ती आता उरलीच ना अशी म्हाका तरी दिसूक लागले वडाचे झाड मारता आमच्या संस्कृतीत जी बायला सात फेरे मारता घो आपल्याक म्हणून त्या वडाक कापल वयता हो ती बायला काय उलयना हे असले जाता आपले भुरगे आपली घो वाट लागतले भग्यांची चोडवांची भोवप त्यांळचे ना म्हणून बायला ती फुडें सरिना करचे तर कोणें करचे सरकार आपलं बी चूल चूल पेटयता रांदता शिजयता आणि वाडटाय बी तुकडलेले पण इल्ले इल्ले खाता त्या लागून बाकीच्या गजालीकडे हे लोक लक्ष दिना पण केना हे जातले खबर हा प्रत्येकच्या घरात जे घडत पळ त्यांना कपलात लोक हात मारता आणि आमच्या सारख्या फोन करता पण ज्या वेळेला सपोर्ट दे त्या वेळ म्हणून दुःख दिसतं जी आमची परंपरा असा जे आमचे गावांनी संस्कृती म्हणजे ज्या रीतर आमची उदरगत जाय जावं आमचे शिवाजी महाराजां जावं राम आमकां जे घालून दिल्ले असा त्या काय आता वापरिना पण आम्ही उदो उदो करता हिंदुत्व हिंदुत्व आता जे ड्रग्स ही कॅसिनो पहिली तर जागा ही कॅसिनोन घेतलेली डेल्टिनात त्याच जाग्यात त्यांच्यानी सनबन हाडला आणि सनबन म्हण तशी सगळे हे चालू ड्रग्स वगैरे आता मला एक सा, सोरो, गांजा सोरं येली चोडवांत त्या चोडवांची नाछाडी जातली सगळे चालू असा नी हे सगळे सरकार आम्ही दाखवता प्रत्येक फावटी ते खरी आजेच्या बोटव्याक लागून आमच्या सारख्या तिडक बी काढतात आता ह्याच्या पुढे लोकांनी चितूक जायनी ही हो। आमची संस्कृती आव त्या हिंदुत्व लोकांनी विचार करता ही आमची संस्कृती कोणाचे झाड मारप आमची संस्कृती आम्ही व्हडले शेतांनी ऑरेंज बिरेंज घालून आम्ही सामकी देवाक लागून सामकी हे असतात अभिमानाचा रंग घालपाक लागून सुद्धा पण असे घालतात आम्ही पण शेवटी किती असा फाटल्या दराने येत चालला आमच्या आणि आम्ही तेका विरोध करीना म्हणजे किती म्हणपाचे आता वेश व्यवसाय याच्या पुढे येऊचा म्हणतुशी आता प्रत्येक ठिकाणी जब... वेश्या व्यवसाय येऊपाच असा किती ये... ज्यांना वासकोन असलेले तस त्यांना ती लज दिसताली आणि मनोहर परिकरांनी ती उद्ध्वस्त केली कोटान वसपी आमची सवेराच गेली आणि किती निर्णय आलो त्यांना खत दुसरेकडे दोर त्यांना पोंडे ही बायला आमच्याकडे नाका म्हणते पण आज बिंदास आम्ही आम्ही गाडयो त्यांची हॉटेला तेंक सोडतात आार्रा त्यां सोडतात सगळे जाऊन गेलेले असा म्हणजे व्यवसाय आम्ही मानून घेतला असे हा तारा मॅडम आज तुम्ही पेडण्या किती कारण किती असा खबर हा सनबनाक लागून नी दोन हंगा जाती दिसल्यो म्हाका म्हणजे आमदार म्हणटा सन्मान नाका लोकां वांगडा रावता आणि सरपंच पंच जे आसा ते म्हणटा आमकां सन्बन जाय आमकां इनकम जाय तीन दिसच्या आमच्या भुरग्यांक जॉबचे म्हणजे इनकम मेळले त्यांच्या फ्युचराचे हे जातले असे कितें कितें म्हणटा म्हणून म्हटलें मुद्दम हांवें एका कसल्या केशीक लागून येले आता म्हणलें सनबनची जागा पळोवया पळयात तुमी ही जागा असा ही जागा दाखल्या त्यांच्या सगळे व सबधा दिसता हे ग्रीन बोर्ड मारला तंबू दिसता तयारी तो, तो चालल्या काम दुसरी गजा का आता तुम्ही पळया हे तेडकरचे हॉस्पिटल बरोबर हे तेडकरचे हॉस्पिटल किती देडशे मिटर सुद्धा ना इलेक्शनात सुद्धा जरी रावता जाय जाल्यार असे आसता की दोनशे दु, दु, मिटरा बाहेर जाय म्हणून आणि अथिज सकल भितर आयुश्य हॉस्पिटलां हॉस्पिटल वयता त्या रोडात आयुश्य हॉस्पिटलां हॉस्पिटलाच्या भायल्यान् कोर्टाच्या भायल्यान बोर्ड असतात किती म्हणून की आवाज करप नी हॉर्न मारप पेशंटाक डिस्टर्ब जाता जावं कोर्टान डिस्टर्ब जाता हांगा बिजां बोर्ड त्यांच्यानी ना हॉस्पिटल असा आणि फामाद हॉस्पिटल आयुष्य हॉस्पिटल आता फामाद झाला आणि हे रेडकाळचे हॉस्पिटल तर भरपूर फामाद तुमकां खबर हा अशा हातून हे हंगासर आता रातचे बारा एक तुमचे सबंद सबंद रात हे हा चालू दवरतले म्हणजे तुम्ही तुम्ही काम करतले किती तुमका तीन चार दिसाचो तुमका इनकम महत्व असा बरी गजाल असा की तुमका इनकम महत्वाची असा आता लोक जॉबाक बिबाक ना असल्या तुम्ही पण हे आमचे कल्चर गाय हे आमचे हिंदुत्व काय आम्ही असे म्हणू शकता जेव्हा हॉस्पिटलाच्या इत्या लागी जे असो बोवाळ जातो लो। पेशंट बरे उरतले आयुष्य हॉस्पिटलात सुद्धा पेशंट असतात हॉस्पिटलात त्यांना कांकांच आवाज येऊचा कांकां गुड्ड्यो बिड्डो घालच्यो पडटल्यो किती हे जे हंगासर दोन दोन असा सरपंच म्हणतात जाय आमदार म्हणतात करू नका पण दोन्ही मनीस सरकारचे दोन्ही असा ते सरकारचे असा आणि जेव्हा सरकारचे मनीस असा आमदारां भरोशान घेऊ ना विश्वास घेऊ ना पंचायतीचे जे मेंबर असा सरपंच आता गरमेंटान विश्वास घेऊन त्या सांग्या आमदाराची सहीची गरज ना पंचायतीची सहीची गरज असा पंचायतीन एन ओ सी देऊ कित्याक ही एरिया पंचायतीक असा त्यांची सायन जाय म्हणून हय म्हणपाक लायला आणि म्हणपाक लायला फाल्यां दोन फाड्याचे पाय दवरून सरकार शकता मॅडम म्हाका एक सांगा हे फॉर्मेलिटी अशी दिसना तुमकां फक्त फॉर्मेलिटी केल्यार हे सगळे करता हे सगळे मरे देखावे तू चावल्या बशेन कर हा दुखल्या बशेन कर असले त्यांचे हे